नमस्कार, मी विनय वसंत वाटवे. आपल्याला माहीतच आहे की आपण सावरकरांच्यावर एक मालिका तयार करीत आहोत. त्यामध्ये आपण त्यांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू जाणून घेत आहोत. आजच्या भागामध्ये सावरकरांचे वक्तृत्व या त्यांच्या पैलूविषयी आपण जाणून घेणार आहोत. आता वक्तृत्व ही एक कला आहे, कारण एकाच वेळी हजारो लोकांचं मतपरिवर्तन करण्याची त्याच्यामध्ये सामर्थ्य आहे. कला ह्या दृष्टीनं की ती सगळ्यांना साध्य होते अशातला भाग नाही, पण ती काही कष्टानं, काही श्रमाने तुम्हाला साध्य करता येते. पण त्यासाठी काही गोष्टी आवश्यक आहेत. आता यातली पहिली गोष्ट म्हणजे तुमचा आवाज. तुमचा आवाज असा हवा की तो लोकांनी ऐकावं असं वाटलं पाहिजे. खरबरीत केंद्रा असा आवाज असून उपयोग नाही. त्यामुळं तुमचं वक्तृत्व हे प्रभावी होण्यामध्ये अडचण येते. असं म्हणतात की इंग्लंडचा एक पंतप्रधान होता, त्याचा आवाजही खराब होता, पण त्यानं कष्ट करून तो आवाज कमावला, पण तरीसुद्धा त्याला काही मर्यादा येतील. त्यामुळं पहिली गोष्ट काय की तुमचा आवाज चांगला पाहिजे आणि ती एक तुमची नैसर्गिक देणगी असते. आता दुसरी जी गोष्ट आवश्यक आहे वक्तृत्वाला ती म्हणजे तुमचं वाचन, तुमचं मनन, तुमचं चिंतन, तुमचं विश्लेषण ह्या गोष्टी तुम्हाला करणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी तुम्ही वाचन चांगलं केलं पाहिजे. ते वाचन केल्यानंतर नुसतं वाचन करून उपयोग नाही, त्यावर मनन केलं पाहिजे, त्यावर तुमचं मत ठरवलं पाहिजे. ते मत तर्कावरती घासून पुसून तुम्ही स्वच्छ केलं पाहिजे किंवा प्रभावी केलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे जी गोष्ट आहे ती इतरांना सांगण्याची एक कळकळ तुमच्यामध्ये पाहिजे. तर ह्या तीन गोष्टी तुम्ही जर केल्या तर साधारणपणे तुमचं वक्तृत्व चांगलं होऊ शकतं. याच्याशिवाय अनेक अनेक गोष्टी आहेत. कुणाला जर बघायचं असेल तर महाराष्ट्रातले एक प्रभावी वक्ते शिवाजीराव भोसले यांनी त्याच्यावर एक वेगळं पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी अनेक तांत्रिक गोष्टीसुद्धा दिलेल्या आहेत. पण ह्या तीन गोष्टी जर आपण पाळल्या तर मला वाटतं की वक्तृत्व प्रभावी व्हायला मदत होईल. आता सावरकरांच्या बाबतीत बोलायचं तर सावरकरांचा आवाज हा नैसर्गिकरित्याच मधुर होता. लोकांनी ऐकावं अशा त्या आवाजामध्ये एक शक्ती होती. त्यामुळं त्यांना वेगळा आवाज कमवण्याची कारण त्यांना पडलेलं नाही. पण दुसऱ्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या मात्र त्यातलं पहिली जी गोष्ट आहे की अफाट वाचन.
आपल्याला माहीत आहे की त्यांच्या वडिलांचा जो पुस्तक संग्रह होता तो अतिशय चांगला होता. ते स्वतःही चांगले वाचक होते आणि त्यामुळं लहानपणापासूनच विनायकरावांना पुस्तकं वाचण्याचा छंद लागला. घरी जी जी पुस्तकं दिसतील ती त्यांनी सगळी वाचून काढलेली आहेत आणि त्याला कुठलाही विषय त्यांना वर्ज्य नव्हता. अगदी अध्यात्मापासून ते अगदी इतिहास, भूगोल सगळीकडे ते मुक्त संचार करीत असत आणि त्यामुळं त्यांचं वाचन अफाट झालं. पण नुसतं वाचन अफाट झालेलं नाही आहे, ते त्याच्यावर मनन करीत, चिंतन करीत, ही गोष्ट अशी का, ती गोष्ट तशी का, ह्याच्यावर विचार करीत आणि मग आपलं मन, आपलं मत ते तयार करीत. ह्याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे त्यांनी एकदा अरबस्तानचा इतिहास हे पुस्तक वाचायला घेतलं, पण त्याला पहिलं पानच नव्हतं. म्हणून त्यांनी आपल्या वडिलांना विचारलं की ह्या पहिल्या पानात काय आहे? तर ते म्हणले की पहिलं पान फाटलेलं आहे, त्यामुळं आपल्याला ते मिळत नाही आहे. त्यावेळी विनायकरावांच्या मनात एक विचार आला की पहिलं पान जरी मिळालं तरी त्याच्या पुन्हा अगोदरच्या पानात काय होतं हा प्रश्न शिल्लक राहिलाच. म्हणजे याचा अर्थ असा झाला की इतिहासाचं पहिलं पान हे कायम तुम्हाला अज्ञातच राहणार आहे, तुम्हाला ते मिळणार नाही आहे. हा जो त्यांनी निष्कर्ष काढला तो कशामुळं काढला, तर त्यांच्या त्या वाचनावरती विचार चालू होता आणि म्हणूनच वेगवेगळे विचार हे त्यांनी अगदी घासून पसून तयार करायला सुरुवात केली. अगोदरच बुद्धी चांगली होती, तर्कबुद्धी चांगली होती आणि त्यामुळं त्यांना आपलं जे वक्तृत्व आहे प्रभावी करण्यासाठी हे वाचन उपयोगी पडलं. पण हे वाचन ते नुसतं करत नव्हते, तर त्यांनी एक वही घातलेली होती आणि त्या वहीमध्ये ते एखादं चांगलं वाक्य, एखादा चांगला परिच्छेद हे लिहून ठेवत असत आणि त्या वहीला त्यांनी नाव दिलेलं होतं सर्व सार संग्रह. आणि ही वहीच त्यांच्या वक्तृत्वाचा एका दृष्टीनं पाया झालेली आहे. मी वक्तृत्व कसं कमावलं हे सावरकरांनी स्वतःच लिहून ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी ह्या वहीचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळं लहानपणापासून जी काय गोष्ट आवडेल, जी काय गोष्ट चांगली वाटेल ती त्यांनी ह्या वहीमध्ये आपल्या लिहून ठेवलेली आहे. त्यामुळे त्याचा त्यांना पुढं उपयोग झाला. आता तिसरी गोष्ट म्हणजे की हीच गोष्ट सांगण्याची कळकळ, ज्यावेळी त्यांना असं वाटायला लागलं की आपण हे जे वाचतोय, आपण हे जे आपलं मत आहे हे दुसऱ्यांना सांगितलंच पाहिजे, कारण ते लोकांच्या हिताचं आहे. आणि म्हणून त्यांनी आपल्या तिळभांडेश्वराच्या बोळामध्ये म्हणजे नाशिकला एक साप्ताहिक बैठक चालू केली आणि दर आठवड्याला त्यांची ती बैठक होत असे आणि एखादा विषय मांडला जात असे, त्याच्यावरती चर्चा होत असे आणि ह्यातून या सगळ्यांचे विचार प्रगल्भ व्हायला सुरुवात झाली. आता हे जे तर्कशुद्धपणा आहे सावरकरांच्या मतातला, तो ह्या सगळ्या वाचनामुळं, त्यांच्या व्यासंगामुळं आलेला आहे. आता ह्याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो की फर्ग्युसन कॉलेजमध्ये असताना एकदा असा प्रश्न निघाला की पोहण्याचं साधन कुठलं?
काही लोकांनी सांगितलं डबा, काही लोकांनी सांगितलं भोपळा, पण सावरकरांनी सांगितलं नाही, पोहण्याचं साधन म्हणजे तुमचं बाहुबल. कारण ह्या गोष्टी तुम्हाला आयत्यावेळी मिळतीलच अशातला भाग नाही, पण त्यावेळी तुमचं बाहुबल तुम्हाला उपयोगी येणार आहे. हे जे त्यांचं एक तर्कशुद्ध उत्तर होतं त्यामुळे लोकांना ते आपोआपच पटायचं. आता आणि एक गोष्ट ते करत होते, म्हणजे कुठंही भाषण करायचं असेल तर ते काय करायचे की ते भाषण अगोदर लिहून काढायचे. त्यामुळे त्याचा आरंभ कसा पाहिजे, त्याचा मध्य कसा पाहिजे, त्याचा शेवट कसा पाहिजे, या गोष्टी आपोआपच त्यांच्या तयार होत चालल्या. ही त्यांची जी सवय होती त्या सवयीमुळं पुढं पुढं भाषण न लिहितासुद्धा त्यांचं भाषण याच प्रकारे व्हायला लागलं. त्यामुळे त्यांच्या कुठल्याही भाषणाचा जो एक आरंभ असायचा तो अतिशय आकर्षक असायचा. पहिल्या 2-3 वाक्यामध्येच ते लोकांचं मन आपल्याकडं खेचून घेत असत आणि ते एकदा त्यांच्याकडं मन खेचून घेतलं गेलं की मध्यभागामध्ये आपला जो विषय आहे तो अतिशय तर्कशुद्धपणे ते मांडत असत. त्यामुळे लोकांना तो आपोआपच पटत असे. आणि त्याचा जो शेवट आहे तो असा चटकदार करीत की लोकांना काही वेळेला असं व्हायचं की त्यांना समजायचंच नाही की भाषण संपलंय आणि ते सुन्न होऊन बघत राहायचे आणि मग नंतर एकदम टाळ्यांचा कडकडाट व्हायचा. आणि काही वेळेला लोकांना असं वाटायचं की ह्याने अजून बोलायला पाहिजे, इतका तो शेवट आकर्षक असायचा. आपल्याला माहीत आहे की प्राध्यापक ना. सी. फडके एक चांगले लेखक पण होते आणि चांगले वक्ते पण होते. त्यांनी वक्ते सावरकर नावाचा एक लेख लिहिलेला आहे. या लेखामध्ये त्यांनी इतर काही नेत्यांशी सावरकरांची तुलना केलेली आहे. त्यामध्ये ते म्हणतात की नेहरूंचं जे वक्तृत्व होतं ते जरासं पाल्हाळिक होतं, विषयाला धरून फारसं ते व्हायचं नाही. शी. म. परांजपे हे सुद्धा चांगले वक्ते होते, पण त्यांना अनुकूल वातावरण लागायचं. आता उदाहरणार्थ 1905 साली जी परदेशी कपड्यांची होळी झाली त्यावेळी शी. म. परांजपेंनी जे भाषण केलं ते अतिशय उत्कृष्ट झालं, कारण त्यावेळी ती एक अनुकूल परिस्थिती होती. पण ना. सी. फडकेंचं असं म्हणणं की सावरकरांच्या बाबतीत सावरकर स्वतःच ते अनुकूल वातावरण उत्पन्न करीत, त्यामुळे त्यांचं भाषण कधी पडलंय, कधी नीरस झाले, लोकांना कंटाळवाणं झाले असं कधीही झालेलं नाही. हा इतर वक्ते आणि सावरकरांच्यामधला फरक हा त्यांनी त्याच्यामध्ये दाखवून दिलेला आहे. आता सावरकरांचं हे जे वक्तृत्व आहे या वक्तृत्वामुळं हजारो लोक असे ज्यांची आपण जादू भारून जावे अशी त्यांची परिस्थिती व्हायची. तर लोकांना भारून टाकण्याची ही जी त्यांची एक कला होती त्यांच्याकडं, त्यामुळे एकदा काय झालं की बंगालमध्ये अशीच प्रचंड गर्दी त्यांच्या व्याख्यानाला जमलेली होती आणि लॉर्ड लिनलिथगो हे तिथून जात होते. त्यांनी बघितलं ती गर्दी आणि तिथल्या लोकांना विचारलं की हे काय, कोणाचं व्याख्यान आहे? त्यावेळी त्यांनी सांगितलं हे सावरकरांचं व्याख्यान आहे. त्यावेळी त्यांना आश्चर्य वाटलं की इतक्या मोठ्या समुदायाला जो मनुष्य भारून टाकू शकतो ते वक्तृत्व किती चांगलं असेल. त्याच्यानंतर एक छोटीशी लहानपणीची त्यांच्या गोष्ट आहे 1899 सालची. त्यावेळी कर्जतजवळ दहिवली म्हणून एक छोटंसं गाव आहे, तिथे एक स्पर्धा होती, वक्तृत्व स्पर्धा होती. सावरकरांनी त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि त्यांनी आपल्या भाषणाची तयारी केली आणि अपेक्षेप्रमाणे सावरकरांचा पहिला नंबर आला. पहिला नंबर आल्यानंतर त्यांना बक्षीस देताना त्याचे जे अध्यक्ष होते त्यांनी एक वाक्य उच्चारलं. ते काय म्हणाले की ह्या मुलानं भाषण चांगलं केलं, पण असं वाटतं की हे भाषण त्याला कोणीतरी दुसऱ्यानं लिहून दिलेलं आहे, हे त्यानं स्वतःचं भाषण केलेलं नाही आहे. यावर सावरकर एकदम ताडकन उठून उभा राहिले आणि म्हणाले की जर असं असेल तर ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिलीच नाही असं म्हणावं लागेल म्हटले. आणि म्हणून त्यांनी एक संस्कृत वचन त्यांच्या तोंडावर फेकलं. ते वचन होतं, गुणाः पूजास्थानम गुणेषु न च लिंगम न च वयाः. अध्यक्ष जरा चिडले, थोडीशी वादावादी झाली, पण त्या कार्यवाहांनी सगळ्यांना शांत केलं आणि कार्यवाहांनी विनायकराव सावरकरांना रात्री जेवायला बोलावलं. ते जेवायला गेलेले असताना त्यांना आणि एक आश्चर्य करणारं बक्षीस मिळालं, ते म्हणजे शिवरामपंत परांजपेंचा हा जो काळ पेपर होता तो त्यांना वर्षभर फुकट देण्याचं त्यांनी बक्षीस दिलं. ह्या काळनं सावरकरांची जी मतं आहेत ती अनेक प्रकारे तयार केलेली आहेत. त्यामुळे पुढे एकदा भाषण करताना त्यांनी सांगितलेलं होतं की मी अजून जुन्या काळाचाच अभिमानी आहे, कारण त्यावेळी शिवरामपंत परांजपे गांधीवादी झालेले होते. तर सावरकरांचं हे वक्तृत्व असं बहरत होतं. फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांनी अनेक भाषणं केली. आता ज्यावेळी ते इंग्लंडमध्ये गेले त्यावेळी तिथंसुद्धा त्या इंडिया हाऊसमध्ये त्यांची दर आठवड्याला भाषणं होत असत. ज्यांना ज्यांना त्या भाषणाचा लाभ झाला ते खरोखर सुदैवी म्हणायला हवेत. पण त्यानंतर ज्यावेळी ते 1924 साली रत्नागिरीला त्यांना स्थानबद्ध करण्यात आलं त्यावेळी त्यांनी अनेक भाषणं तिथं केलेली आहेत. पण ज्यावेळी 10 मे 1937ला ते पूर्णपणे मुक्त झाले आणि सगळ्या भारतभर संचार करू लागले त्यावेळी त्यांचं वक्तृत्व आणि बहरलं. त्यावेळची दोन भाषणं ही महत्त्वाची आहेत. त्यातलं एक म्हणजे फाळणी झाल्यानंतर सिंधू नदी ही पाकिस्तानात गेली आणि ती पाकिस्तानात गेल्यानंतर काही लोक म्हणायला लागले की आता सिंधूला विसरायला पाहिजे. त्यावेळी एक सावरकरांनी भाषण केलेलं होतं आणि त्या भाषणामध्ये ते म्हणलेले होते की काही लोक म्हणतात की सिंधूला विसरा, पण आम्ही कसं विसरणार? सारं जग जरी सिंधूला विसरलं तर आम्ही विसरणार नाही. आणि मग ते सिंधू नदीला एक आश्वासन देतात. ते म्हणतात, हे नदी तमे, हे आंबी तमे, तुला कोणीही जरी मुक्त केले नाही तर हा एकटा महाराष्ट्र उठून तुला मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. ते जे त्यांचं भाषण होतं हे खूपच गाजलेलं आहे भाषण. त्याला म्हणतात सिंधू सुक्त. 1938 साली सावरकर साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले. आता अध्यक्ष म्हणून भाषण त्यांना करायचं होतं. आपण बघतो की आजपर्यंत अनेक साहित्य संमेलनं झालेली आहेत, पण किती साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांची भाषणं आपल्या लक्षात आहेत? जवळजवळ नगण्यच. पण सावरकरांचं जे भाषण आहे ते आहे 1938 सालचं, पण ते अजूनपर्यंत लोकांच्या लक्षात आहे, कारण त्या भाषणामध्ये जे एक नाविन्य होतं, जो एक अभिनवपणा होता, त्यामुळे ते आजपर्यंतसुद्धा आपल्याला ताजं वाटतं. आणि त्या भाषणामध्ये त्यांनी लोकांना संदेश दिला की लेखण्या मोडा आणि बंदुका हाती घ्या. हे त्यांचं वाक्य आजपर्यंत लोकांच्या लक्षात आहे. आणि एक त्यांनी भाषण केलेलं होतं, त्या भाषणामध्ये त्यांनी एक वल्गना केलेली होती. त्यावेळी ते म्हणालेले होते की वटवृक्षाचं जे बीज असतं ते मोहरीपेक्षा लहान असतं, पण ते स्फुटत वाढत वाढत त्याचा मोठा वटवृक्ष होता. त्याच्याखाली गायी, सगळ्या पशु त्याच्याखाली सावलीमध्ये विश्रांती घेतात. त्या झाडामध्ये, त्या बीजामध्ये जी वल्गना आहे ती वल्गना तशी मोठी होत जाते. सावरकरांचं म्हणणं असं की मला पण एक वल्गना करू द्या, माझे गाणे मला गाऊ द्या. त्यांचं गाणं काय होतं, त्यांची वल्गना काय होती? ते म्हणत होते की एक हिंदू राष्ट्र म्हणून तुम्हाला या जगात मानानं जगायचं असेल तर तो तुमचा अधिकार आहे आणि ते राष्ट्र हिंदू ध्वजाखाली स्थापन झालं पाहिजे. आणि म्हणून ते भाषण करताना शेवटी म्हटले की ही वल्गना मलासुद्धा करू द्या, माझे गाणे मला गाऊ द्या. ही माझी वल्गना जर खोटी ठरली तर मी वेडा ठरेन आणि ही वल्गना माझी जर खरी ठरली तर मी प्रॉफेट ठरेन. आणि शेवटी त्यांनी शेवट असा केला की माझा हा वारसा मी तुम्हाला देतो आहे. लोक असे भारून गेल्यासारखे ते त्यांचं भाषण ऐकत होते. भाषण संपलंय हे सुद्धा त्यांच्या लक्षात येईना. सभेचे जे अध्यक्ष होते त्यांच्या डोळ्यात अश्रू उभा राहिले. एक काही वेळानंतर मग टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. सावरकरांचं हे जे भाषण आहे हे सुद्धा अतिशय गाजलेलं भाषण आहे. त्याचबरोबर सावरकरांच्याकडं प्रसंगावधानसुद्धा खूप चांगल्या प्रकारचे होतं आणि त्यामुळं काही वेळेला ते भाषण करायच्या वेळी या प्रसंगावधानामुळं आपलं भाषण उठावदार करू शकलेले आहेत.
अशीच एक गोष्ट घडली की कर्नाटकमध्ये सावरकर गेलेले होते, तिथं त्यांचं व्याख्यान आयोजित केलेलं होतं. त्यावेळी तिथले लोक कन्नडमधून बोला, कन्नडमधून बोला अशा घोषणा द्यायला लागले, दंगा करायला लागले. आता प्रश्न निर्माण झाला की भाषण कसं करायचं? सावरकरांना तर कन्नड येत नव्हतं. पण सावरकर मोठे चतुर होते, प्रसंगावधानी होते. त्यांनी सगळ्या लोकांना शांत केलं आणि सांगितलं की तुम्हाला माहितीच आहे की मी बरीच वर्षे ही तुरुंगात काढलेली आहेत आणि ह्या तुरुंगामध्ये माझ्याबरोबर पंजाबी कैदी होते, माझ्याबरोबर बंगाली कैदी होते, काही उत्तर भारतातले कैदी होते. या सगळ्यांच्याकडून मी बंगाली शिकलो, मी पंजाबी शिकलो, मी उर्दू शिकलो, हिंदी तर मी होतीच, मला येतच होती. पण माझ्या दुर्दैवानं त्या कारागृहामध्ये मी ज्या ज्या कारागृहात होतो त्या कुठल्याही कारागृहामध्ये मला एकही कन्नड मनुष्य भेटला नाही आणि त्यामुळं मी कन्नड शिकू शकलो नाही. सावरकरांचं हे बोलणं त्या श्रोत्यांना असं चपराकीसारखं बसलं हे सगळे श्रोते शांत झाले आणि सावरकरांचं ते भाषण गाजलं. तर हा जो प्रसंगावधान आहे हा सावरकरांनी त्यावेळी दाखवला. आता अनेक प्रसंग सांगायचा म्हणजे त्यांची जी एक भावनेची उत्कटता असायची किंवा लोकांना भावनेच्या भर जो आहे त्यांचा भावनेचा भर जो आहे तो श्रोत्यांच्यापर्यंत पोचवायचा ही कला फार चांगली अवगत होती. आता आपल्याला माहीत आहे की सावरकर ज्यावेळी मुंबईत आले, म्हणजे त्यांना आणण्यात आलं आणि त्यानंतर त्यांच्यावर खटला चालला, त्यावेळी त्यांना डोंगरीच्या तुरुंगात, ठाण्याच्या तुरुंगात, भायखळ्याच्या तुरुंगात हे ठेवलं गेलेलं होतं. अशाच त्या एका तुरुंगापुढं भाषण करताना त्याने पहिलंच वाक्य उच्चारलं की काही वर्षापूर्वी मी त्या तुरुंगामध्ये होतो, त्यावेळी माझ्या हातात बेड्या होत्या आणि आज माझ्या हातात हे पुष्पमाला आहेत. मी अशी कल्पनासुद्धा केली नव्हती की त्या बेड्यांचे कधी हार होतील आणि ते हार माझ्या गळ्यात पडतील, पण ती आज वेळ आलेली आहे. सावरकरांचं ते भावनेनं भरलेलं भाषण ऐकल्यानंतर श्रोत्यांनाही अश्रू आवरेनात. हा इतका मोठा मनुष्य बेड्याने जखडलेला होता, त्यांनी अनेक कष्ट सोसले आणि आज हा मनुष्य मुक्त झालेला आहे, आपल्या पुढं भाषण करतोय, हे आपलं मोठं भाग्य आहे. त्या पहिल्याच 2-3 वाक्यांनी सावरकरांनी श्रोत्यांना जिंकून टाकलं. त्यानंतर एकदा ते नाशिकला गेले होते, तर नाशिकला गेल्यानंतर भाषणापूर्वी एकाने त्यांना सांगितलं की आता तुमचं जे घर आहे भगूरचं तेही बघून या. त्यावेळी सावरकर म्हटले ठीक आहे. पण भाषण करताना त्यांनी काय सांगितलं की म्हटले मी इथं आलो त्यावेळी मला असं जाणवायला लागले की हे प्रत्येक घर हे माझंच घर झालेलं आहे, आता माझंच घर मला ओळखेना झालेलं आहे.
त्यामुळं मला माझ्या घराकडे जाण्याची आवश्यकताच नाही आहे. म्हणजे तो जो पहिला संदर्भ होता तो त्याने अचूक इथं वापरला आणि श्रोत्यांच्या हृदयाला हात घातला. आता हे जे सावरकरांचं वक्तृत्व होतं त्याबद्दल सगळ्यांचं एकमत आहे. कुणी असं म्हणत नाही की सावरकर चांगले वक्ते नव्हते. सावरकरांच्या विचाराबद्दल आपले मतभेद असू शकतात, पण सावरकरांसारखा वक्ता झाला नाही याबद्दल सगळ्यांचं एकमत आहे, कुणाचंही दुमत नाही आहे. आता हे जे त्यांचं वक्तृत्व आहे हे अशा तऱ्हेनं लोकांना परिणामकारक का वाटत होतं, तर याचं एक मला प्रमुख कारण असं वाटतं की त्यांनी प्रत्यक्ष कार्य केलेलं आहे. त्यांनी नुसते शब्दाचे बुडबुडे उडवलेले नाहीत हे लक्षात घ्या. ज्यावेळी ते कैदी जीवनाबद्दल बोलतात त्यावेळी ते कैदी जीवन त्यांनी स्वतः भोगलेलं होतं. आयुष्यामध्ये त्यांनी जे सांगितलं तेच त्यांनी केलेलं आहे. स्वतः अगोदर काम केलं आणि मग लोकांना सांगितलं. आधी केले मग सांगितले, अशी त्यांची परिस्थिती. त्यामुळं त्यांच्या शब्दांना एक वजन आलेलं होतं. त्यामुळे त्यांचं वक्तृत्व आणि प्रभावी होत असतं. जे लोक काहीच कार्य करत नाही, नुसते शब्दाचे बुडबुडे उडवतात, त्यांचे शब्द आपल्याला चांगले वाटतात, पण त्याचा परिणाम आपल्यावरती टिकून राहत नाही. पण सावरकरांच्या वक्तृत्वाचा परिणाम या त्यांच्या प्रत्यक्ष कार्यामुळं टिकून राहत असे. आता शेवटी मला अनेक गोष्ट सांगायची ती म्हणजे या गेल्या शतकामध्ये म्हणजे 20व्या शतकामध्ये जगामध्ये तीन मोठे वक्ते होऊन गेलेले आहेत. एकाचं नाव आहे हिटलर, ॲडॉल्फ हिटलर, दुसऱ्याचं नाव आहे विन्स्टन चर्चिल आणि तिसऱ्याचं नाव आहे विनायक दामोदर सावरकर. हे जे तीन जगातले मोठे वक्ते होते त्यांनी जगाचा इतिहास आणि भूगोल बदललेला आहे. हिटलरनं आपल्या वक्तृत्वानं नवीन साम्राज्य निर्माण केलं. त्यामुळे साम्राज्य निर्माण करण्यासाठी त्यांनं आपलं वक्तृत्व वापरलं. दुसरे जे वक्ते होते ते विन्स्टन चर्चिल, त्यांनी आपलं वक्तृत्व वापरलं ते साम्राज्य टिकवण्यासाठी. पण सावरकर जे होते त्यांचं वक्तृत्व हे एकूण मानवतेसाठी होतं. आणि म्हणून या तिघांच्यामध्ये जर कोणाला सर्वश्रेष्ठ वक्ता म्हणायचं असेल तर मी ते विनायक दामोदर सावरकरांना मानतो. त्यामुळे सावरकरांचा हा वक्तृत्व हा जो पैलू होता हा सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. ज्यांना वक्तृत्व घडवायचे त्यांनी सावरकरांचे हे जे श्रम आहेत किंवा त्यांनी जे कष्ट घेतले आपलं वक्तृत्व कमवण्यासाठी ते त्यांनी केले पाहिजेत, वाचले पाहिजेत, तर सावरकरांसारखे वक्ते निर्माण होतील अशी मला आशा आहे. धन्यवाद.